चला आज आपण बनवूया 90sच्या आठवणीमधले हे मिरची आपल्या शाळेबाहेर भेटायचे ना, ही मिरची बनवली बघा मी एकदम परफेक्ट आणि आतून बघा अशी पोकळ. चला रेसिपीला झटपट सुरुवात करूया. नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आपण बघा मिरच्या बनवण्यासाठी एक वाटी तांदळाचं पीठ घेतलं इथे. एक आपण रेडीमेड मी तांदळाचं पीठ आणलेलं आहे, एक वाटी घेतलं आहे. तर तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये बनवत असाल त्या हिशोबाने पीठ घ्या. तर एक वाटीचं मेजरमेंट सांगते मी इथे. तर मी इथे ना चिमूटभर असं मीठ टाकलं आहे, तर ते व्हिडिओमध्ये स्किप झालं आहे, तर मी तुम्हाला दाखवते. हे बघा एवढं असं मी मीठ टाकलं याच्यामध्ये, पण तेव्हा व्हिडिओ बंद पडला त्यामुळे मी तुम्हाला दाखवता नाही आलेलं. आता हे मिक्स करून घेऊया आणि आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून ना याला आपण जसं भाकरीला पीठ मळतो असं मळायचं आहे. जास्त कडक नाही आणि जास्त पातळ पण नाही करायचं. तर मी एक वाटी पाणी घेतले, मी किती लागते पाणी ते तुम्हाला सांगते. ते बघा आपलं पीठ व्यवस्थित असं मळलं आहे. तर छान आपल्याला अजून 1-2 मिनटं याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तर इथे आपण थोडंसं तेल घेतलं आहे बघा. तेल लावून मळलं ना तर एकदम अशा कडक नाही होणार मिरच्या, थोड्याशा म्हणजे असे कुरकुरीत होतील. त्यामुळं मी थोडंसं तेल टाकते याच्यामध्ये, म्हणजे कुरकुरीत होण्यासाठी. तर तांदळाचं पीठ थोडंसं कडक होत असेल. बघा एक वाटीतलं एवढं आपले 2 ते 3 चम्मच पाणी उरले, बाकी सगळं पाणी आपण इथे वापरले. तर हे एकदा व्यवस्थित असं मळून घेऊया. पीठ आपलं व्यवस्थित मळून झालं बघा. आणि इकडे मी आता किचनच्या ओट्यावर बनवते. ओटा पहिला मी स्वच्छ क्लीन करून घेतलाय. त्यानंतर हे 2 भागामध्ये आपल्याला डिवाईड करायचे. तर 2 याचे मी भाग केलेत बघा. 2 कलरचे बनवते, तर तुम्ही जास्त कलरचे बनवत असाल त्या हिशोबाने. पण जेव्हा आम्ही शाळेच्या बाहेर खायचो ना ते फक्त लाल आणि हिरव्या एकदम अशा भारी अशा मिरच्या यायच्या. तर याच्यात आपण पहिल्या याच्यात रेड कलर टाकूया. तर मी थोडासा याच्यात रेड कलर टाकलाय. तर माझ्याकडे एकदम असा डार्क रेड नव्हता, ते टमॅटो रेड कलर आहे ना तो होता. तरी पण ह्या तळल्यानंतर याचा कलर एकदम छान रेड आलेला. आता हे व्यवस्थित पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. कलर पूर्णपणे याच्यात मिक्स झाला पाहिजे. असं चोळून बघा व्यवस्थित. पहिला किचन ओटा छान स्वच्छ करून घेतलेला आहे मी, कारण आपण खायची वस्तू बनवतो त्यामुळे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. हे बघा कलर एकदम मस्त झाले. तर तुम्हाला याच्यामध्ये ऑरेंज दिसत असेल पण याचा कलर रेड आहे, कॅमेऱ्यामध्ये दिसतं तसं. तसंच पद्धतीने आपल्याला ग्रीन कलर पण बनवायचा आहे. तर थोडासा इथे मी हिरवा कलर टाकते आणि मी हा सुका कलर घेतला आहे, तुम्ही हवं तर लिक्विडवाला घेतला तरी चालेल. माझ्या घरात जो होता तो टाकला आहे मी. आणि एकदम मस्त अशी आपण रेसिपी आजची बनवलेली आहे. आता हे पण आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
असं चोळायचं म्हणजे सुक्का कलर टाकलाय ना आपण, त्यामुळे हे, आणि जर त्याच्यात पाणी मिक्स करून टाकलं तर ते पीठ पातळ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे हे बघा असं व्यवस्थित दोन्ही कलर मळून झाले. आता याच्यातलं थोडासा आपण पोर्शन घेऊया तोडून असं, हे बघा एवढ्याला असं, आणि याला मध्ये ना असं दाबायचं आहे, जेणेकरून ना याच्या आतमध्ये मिरचीच्या ना असं एकदम असं होल पडणार ना, मस्त क्रिस्पीपणा येतो आणि पोकळ राहते थोडीशी ना, ते त्याच्यात पाक पण घुसतो आणि छान असे खायला कुरकुरीत लागते. तर असं आता आपल्याला रोल करून घ्यायचं याचा, हलक्या हाताने करायचं आहे, कारण ते आतमध्ये जे होल आहे ना त्याच्या, ते तसं बारीक असं राहायला पाहिजे, त्यामुळे हलक्या हाताने करू. त्यानंतर आता चाकून एकदम असं बारीक बारीक आपल्याला कट करून घ्यायचं आहे. हे पहा, मी तुम्हाला असे बनवून दाखवते पहिले, एक तुम्हाला मी बनवून दाखवते अशा पद्धतीने. फक्त हाताला थोडंसं तेल लावायचं आणि हातावर अशी हे बघा अशी फिरून घ्यायची, एकदम छान असा मिरचीचा शेप येतो याला आणि दिसायलाही खूप छान होते. अशा पद्धतीने झटपट मी सगळ्या बनवून घेते बघा, एकदम साधे आणि सोपी पद्धत आहे. तर इथे आपण लालवाल्या पण बनवल्या आणि हिरव्यावाल्या पण बनवल्या. हिरव्यावाल्या बघा किती सुंदर अशा दिसतात, एकदम वाटतात ना ओरिजिनल मिरच्या. तर त्यानंतर इथे आपण तेल गरम करून घेतलंय आणि तेल गरम झालं की याच्यात आपण अशा बघा व्यवस्थितपणाने सोडायच्या. आता एकदम अशा सगळ्या टाकू नका, तर मी असे एक एक दोन दोन असे टाकल्या. आता हे लगेच कडक होत्यात, पण याला ना अशा म्हणजे एकदम क्रिस्पी झाल्या पाहिजेत, त्यामुळे याला व्यवस्थित तळायचं आहे आपल्याला. एक एक दोन दोन असे आपण साईडने सोडूया बघा. आणि याला तळल्यानंतर खूप छान असा लाल हिरवा कलर आलेला. तर हे पहा पूर्ण आपण मिरच्या याच्यात टाकल्या. आता जेवढे बसतील तेवढे टाकू, म्हणजे कसं पूर्ण टाकणार आहे मी याच्यामध्ये, पण असे एक एक दोन दोन सोडायच्या. आता 1 मिनटं याला अजिबात हलवायचं नाही. 1 मिनटं झाला की बघा आता मी तुम्हाला हलवून दाखवते. कलर बघा किती छान आला याला, हे बघा मस्त असा कलर आलाय. 2-3 मिनिटांना छान फ्राय करून घ्यायच्यात आणि गॅस फास्ट ठेवायचा नाही, कारण याचा कलर आपल्याला अजिबात चेंज झाला करायचा नाही. याचा कलर चेंज झाला तर ते आपल्या हिरव्या आणि लाल मिरच्या नाही दिसणार, त्याचा कलर वेगळाच दिसेल. त्यामुळं आपण स्लो गॅसवरच याला 2-3 मिनिटं फ्राय करून घेऊया, जेणेकरून याचा कलर हाही असा राहील. बघा 2-3 मिनिटं झालेत आणि आपला कलर याचा मिरच्याचा चेंज नाही झाला. आता आपण याला काढून घ्यायची. एकदम कुरकुरीत अशा क्रिस्पी झाल्यानंतर आपण काढूया. तर तो आवाज पण एकदम असा टाकल्यानंतर ताटात एकदम खळखळ खळखळ असा आवाज येत होता. आता मी वॉइस हे करून रेकॉर्ड केलं ना, त्यामुळे तुम्हाला याचा आवाज शक्यतो ऐकायला नाही येणार.
पूर्ण आपण मिरच्या काढून घेऊया. लालवाल्या पण आपल्याला तळून घ्यायच्या आता. लालवाल्या पण अशाच पद्धतीने आपण तळून बोलू. या लालवाल्या नाही, याचा तेलात तळल्यानंतर तुम्हाला बघा आता कलर एकदम छान असा आला, याला एकदम डार्क असा लाल कलर आलाय. ह्या पण तशाच पद्धतीने पूर्ण टाकून घ्यायच्या आता. 2 ते 3 मिनिटानंतर याचा कलर बघा, हे पहा वाटतात ना एकदम लाल लाल मिरच्या. हे बघा एकदम परफेक्ट अशा आपल्या मिरच्या ह्या तयार झाल्या. 2-3 मिनिटं फ्राय झाल्यानंतर आपण ह्या पण आता काढून घेऊया. आता इकडे आपल्याला पाक बनवायचा आहे. तर मी एक कढई गॅसवर जाड जाळाची कढई मांडली, त्यानंतर त्याच्यात 1 वाटी साखर टाकली आणि आपण अशी पसरून घेऊ, म्हणजे आपल्याला पाणी त्याच्यात टाकायचं आहे. फक्त आपल्याला साखर भिजन एवढंच पाणी टाकायचं आहे, अजिबात पाणी जास्त टाकायचं नाही. हे बघा साखर भिजल एवढंच पाणी टाकलंय. आता याचा आपल्याला एक ताराचा छान असा पाक बनवून घ्यायचा आहे. तर गॅस मी फास्ट ठेवला आहे, म्हणजे पटकन आपला पाक तयार होईल. आणि याच्यात लिंबू अजिबात टाकायचं नाही, कारण पाकामध्ये साखर जमू नये म्हणून आपण लिंबू टाकतो. तर हे आपल्याला क्रिस्टलाइज करायचं आहे. पाक आपला बघा व्यवस्थित तयार झाला. 4 ते 5 मिनिटासाठी मी छान असा पाक शिजून घेतलाय आणि एक ताराचा असा आपला पाक हा तयार झालाय. तुम्हाला हवा असेल तर एखाद मिनिटभर तुम्ही अजून एक्स्ट्रा ठेवू शकता. पण आता लगेच आपण याच्यात मिरच्या टाकूया. बरोबर बघा एकदम छान असा दिसतात ना हिरव्या लाल मिरच्या. तर गॅसची फ्लेम आता मी फास्ट केली आणि याच्यामध्ये ना पाक अब्झॉर्ब होईल आणि आतमध्ये पण पाक घुसला ना टेस्ट याची खूप छान लागेल आणि वरून पण याला साखरेची अशी कोटिंग होईल ना तर ते एकदम मस्त असं लागेल. आता फास्ट गॅसवर आपल्याला 3 ते 4 मिनटं म्हणजे पाक पूर्णपणे आटूस्तवर आपल्याला या मिरच्या पाकामध्येच ठेवायच्यात. फक्त हलवत राहायचं आहे, कारण ते एक साईडला जमू नये, सगळीकडे साखर व्यवस्थित लागावं म्हणून आपल्याला सारखं याला हलवत राहायचं आहे. तर इकडे बघा 2-3 मिनटं झालेत आणि हे बघा पूर्णपणे पाक आता आपला आटायला तयार झाला आहे. हे बघा थोडासा बाकी आहे, तर साखर पूर्ण क्रिस्टलाइज व्हायला लागली. हे पहा दिसतच असेल तुम्हाला. तरी पण मी आता गॅस थोडासा स्लो केला आहे, फास्ट लो टू मीडियम केला आहे, म्हणजे एकदम स्लो पण नाही, कारण आपल्याला हे पूर्ण पाणी याच्यातलं साखर आटवायचं आहे.
आता कसं साखरेचं बघा कोटिंग पण असं छान व्हायला लागले. आता कढई गरम आहे, त्याच्यामध्ये व्यवस्थित असं पूर्ण हे लागेल, पण गॅस बंद नाही करायचा आपल्याला आताच, पूर्णपणे हे सुकलं पाहिजे, म्हणजे सुकं एकदम. हे बघा कोरडं पूर्णपणे झालं आहे. आता मी इथे गॅस बंद केला आहे. त्यानंतर आपल्याला हे गरम गरमच एका चाळणीत काढायचं आहे, म्हणजे जे एक्स्ट्रा साखर असेल ना ती पूर्ण याची निघून जाईल. तर पूर्ण आपण या चाळणीत काढून घेतल्यात मिरच्या आणि अशा चाळून घेऊया. जी बी जास्त अशी साखर असेल एक्स्ट्राची पूर्ण याच्यात निघून जाईल बघा. तुम्हाला हे वरचं एकदम जास्त साखर नसेल आवडत तर तुम्ही हाताने अशी काढून टाकू शकता, पण खूप छान लागतं असं खायला. तर कुणाकुणाच्या टायमाला ह्या भेटायच्या मिरच्या मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा आपल्या मिरच्या तयार झाल्यात, एका प्लेटमध्ये काढून घेतल्यात मी, तुम्हाला तोडून दाखवते मी. आतमधून एकदम अशा मस्त पोकळ झाल्यात ना, तर खायला ते खूप छान लागतात. पहा एकदम कडक अशा नाही झाल्या आणि नरम पण नाहीत, कुरकुरीत आहेत. ते बघा हो दिसते ना एकदम पोकळ अशा मस्त आतून मिरचीसारख्या. आता ही मिरची तुम्हाला मधून पण तोडून दाखवते मी. तर ही मिरची कुणाकुणाला आवडली मला व्हिडिओमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.